Vasai Virar शहर महानगरपालिका ग्रंथ विभाग आणि Young Men's Catholic Association Manikpur यांच्या सहकार्यानं आयोजित होणाऱ्या या साहित्य जल्लोषाचं उद्घाटन झालं असं सर्वप्रथम मी जाहीर करतो. या साहित्य जल्लोषाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेली जी मंडळी आहे त्यात या आयोजनामागे असलेले अँड्रू कोलासो आहेत, फादर ॲसिस रॉड्रिग्ज आहेत, अशोक मुळे आहेत, श्रीमती स्नेहा दुबे पंडित आहेत, सुंदर असं सूत्रसंचालन करणारे वीरेंद्र पाटील आहे, अश्विनी भोईर आहेत, समोर बसलेली मंडळी आहे, जवी भाटकर आहे, संगीता अर्बुने आहे, अरुण भोसले आहेत, संजय पाटील आहेत, आणखी भरपूर मंडळी आहेत. सगळ्यांची नावं मला घेता येणार नाहीत याच्याकरता की नावं घ्यायची आणि चुकीच्या पद्धतीने घ्यायची, जे उपस्थित नाही त्यांची नावं घ्यायची आणि जे नाही ते असं व्हायला नको. आणि मी खरं म्हणजे प्राध्यापकांपैकी असल्यामुळं प्राध्यापक हा बऱ्यापैकी विसरभोळा असतो हे सगळ्यांना ठाऊक आहे. ते आमच्या आमचा घडलेला किस्सा आमच्या एका मित्राचा, तो तासावर शिकवत होता एका वर्गामध्ये आणि दोन चार मुलं धावत धावत आले आणि म्हणाले की सर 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 एक वाईट घटना घडली, तुम्ही बाहेर या. बाहेर आले, ते कुठली घटना? तुमच्या मिसेस या ॲक्सिडेंटमध्ये अपघातात जखमी झाल्या. ते ताबडतोब तसेच निघाले त्यांच्यासोबत, हॉस्पिटलमध्ये गेले. कुठे कुठे जखमी, कुठे भरती केलं त्यांना? तर अमुक अमुक हॉस्पिटलमध्ये भरती केलं. त्या हॉस्पिटलमध्ये गेले, रिसेप्शनिस्ट समोर बसलेली होती. ते प्राध्यापक अतिशय आत काय म्हणतात आतून असे कळवळून तिला विचारत होते की माझी बायको कुठे ॲडमिट आहे मला सांगा. ती रिसेप्शनिस्ट म्हणाले की तुमच्या बायकोचं नाव सांगा. तेव्हा प्राध्यापकाला आठवले की आपलं लग्नच झालं नाही. अशा या प्राध्यापकीच्या कुळीतून मी आलेलो आहे, त्यामुळं आणि अशा रचना करत करत आम्ही लेखक झालेलो आहोत. तर मित्र हो, हा साहित्य जल्लोष अतिशय ज्याला आपण काय म्हणू की चांगल्या आणि संपन्न अशा वातावरणात त्या ठिकाणी होतो आहे.
मला अँड्रू कोलासोनचं पत्र आलं दोन महिन्यापूर्वी की आपण या ठिकाणी यावं, आणि आमचे मित्र अशोक मुळे हे सतत माझ्या संपर्कामध्ये होते आणि तुम्हा सगळ्यांच्या प्रेमापोटी मी इथे आलेलो आहे. वसईमध्ये मी तसा बऱ्यापैकी येत होतो, म्हणजे कविता महाजन इथे राहत होत्या, त्या माझ्या फार जुन्याच नाही, त्या तेव्हा त्यांच्याकडे एक दोनदा आलो आणि मागच्या वर्षी सायमन मार्टिनच्या सहयोग संस्थेसाठी मी या ठिकाणी आलो होतो. सायमन मार्टिन आलेले आहेत का? नाही आहेत ना? हां. तर आणि वसई हे शहर हे अनेक कारणांनी तुम्हा सगळ्यांच्या मनात वसलेलं आहे. मुळात अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष फादर फ्रान्सिस दिब्रेटो हे वसईचे. या वसईला हिरवगार करण्यात आणि ठेवण्यात ज्यांचा सिंहाचा वाटा होता ते फादर फ्रान्सिस दिब्रेटो. त्यानंतर इथली आणखी वाङ्मयीन चळवळ ज्यांनी सातत्यानं सुरू ठेवली ते आमचे अशोकजी आणि आणखी संबंधी जी मंडळी आहे किंवा आमच्या ज्यांनी माझा सुंदर असा काव्यात्मक परिचय करून दिला सिसिलिया कार्वालो, परिचय कसा करून द्यावा हे त्यांच्याकडून शिकायला पाहिजे. जे पुस्तकं कसे ओवायचे एका हारामध्ये आणि तो हार असा सुंदरपणे कसा समोर ठेवायचा याचं अतिशय छान उदाहरण म्हणजे आमच्या सिसिलिया ताई. इतका चांगला परिचय मला आयुष्यात कधी कोणाचा करून देता आला नाही, त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. आम्ही समकालीन लेखक आहोत आणि या समकालीन लेखकांनी खरं म्हणजे समकालीन लेखक एकमेकाविषयी चांगले बोलत नाही, हा अनुभव तुम्हाला येईल, मला आहेच, पण तरीही सिसिलिया कार्वालो यांनी माझा परिचय इतका छान करून दिला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. हा साहित्य जल्लोष ज्या पार्श्वभूमीवर होतो आहे या वर्षीचा, ती पार्श्वभूमी अभिजात मराठी भाषेच्या संदर्भातली पार्श्वभूमी आहे आणि मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मराठी भाषा ही अकरावी अभिजात भाषा आहे. आपण जर मराठी भाषेचा जर आपल्या अभिजात भाषांचा जर विचार केला किंवा त्यांची जर गणना केली तर अकरा मराठी अकरा अभिजात भाषा या भारतीय भाषांमध्ये आहे आणि त्यातली एक भाषा ही मराठी भाषा आहे. चार ऑक्टोबरला चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसला अभिजात भाषा म्हणून मराठी भाषेला तो दर्जा जाहीर झाला. त्याच्यासोबत इतर भाषांनाही जाहीर झाला आणि सगळ्या मराठी माणसाचा ऊर भरून आला. कारण की जवळजवळ दहा अकरा वर्ष आपण अभिजात भाषेच्या संदर्भामध्ये प्रयत्नरत होतो, यांना त्यानिमित्तानं आपण प्रयत्न करत होतो.
पृथ्वीराज चव्हाणांच्या काळामध्ये ते मुख्यमंत्री असताना मराठी भाषा ही अभिजात आहे, ती कशी अभिजात आहे ह्या संबंधीचे जे निकष केंद्र सरकारने लावून दिले होते त्या निकषावर मराठीची मराठी ही उभी राहते की नाही या संबंधातली एक समिती स्थापन झाली आणि त्या समितीनं मराठी भाषा ही अभिजात भाषा आहे हे सिद्ध करणारे सगळे पुरावे दिलेत. आणि यातला पहिला पुरावा त्यांनी जो दिला होता तो हालाच्या गाथा सप्तशती या ग्रंथाचा पुरावा दिला होता. आणि तिथून मराठी भाषा, मराठी प्राकृत अशी मराठी भाषा ही पुढे पुढे ज्याला आपण काय म्हणू की साहित्यामध्ये आपल्याला दिसते, जाणवते. आणि आज मराठी भाषेचा जर आपण इतिहास पाहिला तर मराठी भाषेला जे मोठं जे संचित लाभलं आहे ते संचित निश्चितच अतिशय महत्त्वाचं आहे. मराठी भाषा ही भारतीय भाषांमध्ये तिसऱ्या क्रमांकावर बोलली जाणारी भाषा आहे आणि जगाच्या पार्श्वभूमीवर ती आठव्या क्रमांकावर बोलली जाणारी भाषा आहे. हे मराठी भाषेचं मोठं असं एक संचित आहे. महानुभाव साहित्यापासून, संत साहित्यापासून, पंडिती साहित्यापासून तर अगदी अलीकडच्या आधुनिक आणि नवसाहित्यापर्यंत मराठी साहित्याचा हा जो इतिहास आहे हा इतिहास तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि या संबंध याच्यामध्ये आपण जेव्हा मराठीचा विचार करतो, मराठीची मराठीच्या पहिल्या पाऊलखुणा ह्या गाथा सप्तशतीतून दिसतात, तर त्यानंतर मधला जो काळ आहे हा मधला काळ मराठी साहित्याच्या संदर्भामध्ये आपल्याला फारसा काही हातात येत नाही. ते साधारणतः एक इसवी सनाच्या पूर्वी एक दोन शतकाच्या दरम्यान जी मराठी लिखित स्वरूपामध्ये होती, त्यानंतर एकदम आपल्याला श्रवण बेळगोळच्या शिलालेखापर्यंत जावं लागतं. मधला काळ जो आहे, आपण जेव्हा मराठी भाषेचा इतिहास पाहतो त्या मधल्या काळामध्ये मराठी साहित्य फार दिसत नाही. कदाचित असेलही, पण ते इतकं ज्याला आपण काय म्हणू की अलक्षित स्वरूपामध्ये आपल्या आज समोर उभा आहे की त्याचा आपल्याला विचार करताना हे मराठी साहित्य खरंच त्या काळात लिहिलं गेलं का किंवा याच्या खुणा आहेत का, ह्या संबंधाचा सुद्धा आपल्याला एक शोध घ्यावा लागेल. त्यानंतर एकदम मराठी साहित्य येतं ते अतिशय ज्याला आपण काय म्हणू की मराठी समाजाच्या, मराठी मनाच्या कोपऱ्या आपल्या काय म्हणतात आतमध्ये दृढपणे रुजलेलं, रुळलेलं आणि एक कायमचं स्थान प्राप्त करून घेतलेलं जे एक मराठी साहित्य आहे ते म्हणजे महानुभाव साहित्य. इसवी सनाच्या अकराव्या शतकामध्ये महानुभाव साहित्याची निर्मिती झाली, इसवी सनाच्या बाराव्या तेराव्या शतकामध्ये संत साहित्याची निर्मिती झाली आणि आज हा जो साहित्याचा जो एक इतिहास आहे, साहित्याचं जे एक आपल्या ला मिळालेलं जे संचित आहे ते संचित प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. आपण मराठी भाषक आहोत, मराठी बोलतो आणि मराठी असल्याचा, मराठी बोलण्याचा, मराठी लिहिण्याचा आपल्याला अभिमानही आहे. प्रश्न असा आहे की आज मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, त्याच्यानंतर आपल्यासमोर प्रश्न पडतो की पुढं काय? अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर आपल्याला पुढे काय करायचं आहे? अभिजात भाषेचा दर्जा मिळाला कारण की आपलं संचित होतं, हे संचित त्याला धावून आलं अभिजात दर्जासाठी. आता पुढं काय करायचं हे आपल्याला शोधावं लागणार आहे आणि त्यासाठी, त्या विचार मंथनासाठी हा काय म्हणता येईल की हे व्यासपीठ हे अधिक <clears throat> गांभीर्याने विचार करतं झालेलं आहे. मराठी भाषा बोलणारे, मराठी लिहिणारे, मराठी वाचणारे हे दिवसेंदिवस आज कमी होतात आहे, अशा प्रकारचे कोरड आपण ऐकतो आहोत. म्हणजे मराठीचे वाचक किती आहेत? ते दोन प्रकाशक, दोन दमदार प्रकाशक व्यासपीठावर आहेत. एका पुस्तकाची एक हजार प्रतींची आवृत्ती जर विकायची असेल तर किती वर्ष लागतात? मी दिवस म्हणणार नाही, महिने म्हणणार नाही, किती वर्ष लागतात त्यांना विचारा. तेरा कोटी लोकसंख्या असलेला आपला महाराष्ट्र आज आहे आणि या तेरा कोटी लोकसंख्या असलेल्या महाराष्ट्रामध्ये एखादा कथासंग्रह, एखादा कविता संग्रह, एखादी कादंबरी ही विकायला पाच पाच सात सात दहा दहा वर्ष जेव्हा लागत असेल तेव्हा आपण कुठे आहोत ह्याचा विचार आपल्याला पुन्हा करावा लागणार आहे. मगाशी बोलताना कोणीतरी असं म्हणालं की मराठीचं हे जे बदलतं जे रूप आहे, आज मराठीची जी दैना झालेली आहे ती बऱ्यापैकी आपल्याला आत्मपरीक्षण करायला लावणार आहे. आणि खरं आहे, धडाधड मराठी शाळा बंद पडतात आहे. मागच्या काही वर्षांमध्ये सातशे मराठी माध्यमांच्या शाळा महाराष्ट्रामध्ये बंद पडलेल्या आहेत. हे आपल्या मराठी भाषेच्या अभिजात असण्याच्या अभिमानाचं कौतुकास्पद उदाहरण आपल्याला घेता येणार नाही. या शाळा बंद पडण्यामागची कारणं आणि या शाळा बंद का पडतात ह्या मागची कारणं शोधून घेणं हे गरजेचं आहे. मुळात आपण मराठी बोलतो पण आपली मुलं मराठी बोलतात का? आपली मुलं मुलं मराठी माध्यमात शिकायला जातात का? आणि आपली मुलं मराठी माध्यमात आपण का टाकत नाही? इथून हा प्रश्न आहे. ते मराठी माध्यमांच्या शाळांमध्ये जर चांगल्या प्रकारचं जर शिक्षण मिळालं असतं, जे शिक्षण आम्हाला मिळालेलं आहे, आपल्याला मिळालेलं आहे, अशा प्रकारचं आज जर शिक्षण जर मिळालं असतं तर आपण आपल्या मुलांना मराठीच्या शाळेमध्ये टाकलं असतं. दुसरं असं की मराठी माध्यम माध्यमामध्ये शिकून पुढं येणारा नोकरी करता प्राप्त, ज्याला आपण काय म्हणू की लायक होणारा तरुण हा खरंच जेव्हा नोकरीच्या बाजारात येतो किंवा ज्याला आपण काय म्हणू की या जगात येतो तेव्हा त्याला मराठी माध्यमाचा विद्यार्थी म्हणून किती नोकरी मिळू शकते, किती शक्यता असते. मराठीला मराठीमध्ये एम ए झालेला, पी एच डी झालेला, एम फिल नेटसेट झालेला जो असेल अभ्यासक म्हणा, विद्यार्थी म्हणा, त्याला आज नोकरी मिळणं दुरापास्त झालेलं आहे. त्याला आ-, आधीचा एक, अ, ज्याला आपण काय म्हणू की अशी एक म्हण होती की नाही मिळत मास्तर की तर माग भीक, असा एक म्हण आहे ना. तर ही जी आज परिस्थिती ती खरी झालेली आहे. आज मराठी माध्यमांमधून शिकणारा विद्यार्थी आज बेकार म्हणून आपल्याला सर्वत्र दिसतो आहे. हे जी बेकारी आहे, ही बेकारी का आलेली आहे? आपण मराठी माणूस हा एकीकडे जरी असा जल्लोष करत असला तरी सर्वसामान्य मराठी माणूस हा मराठी भाषेविषयीच्या न्यूनगंडानं पछाडलेला आहे, हे नाकारता येत नाही. आज जेव्हा आपण दोन मित्र जेव्हा एकत्र येतो तेव्हा गुड मॉर्निंग किंवा हिंदीत बोलायला लागतो. अमराठी, अ, जी काही मंडळी आहे, दक्षिणेकडची मंडळी असेल, तिकडे बंगालमधली मंडळी असेल, हे मराठी सा-, मराठीसारखं असं काही करत नाही, तर ते त्यांच्या मूळ बोलीमध्ये बोलतात, त्यांच्या मूळ भाषेत बोलतात. हा जो भाषेचा जो एक भाग आहे. दुसरा कसं की आपल्याला जे ज्ञान साधनं आपल्यासमोर आज उपलब्ध आहे, मराठी ज्ञान भाषा व्हावी हे तुम्हाला सगळ्यांना वाटतं आणि मराठी ही ज्ञान भाषा सध्या तरी नाही, ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. पुण्याच्या एका महाविद्यालयानं, मला वाटतं ते स्वायत्त महाविद्यालय आहे, त्यांनी B E bachelor of engineering हा कोर्स आज मराठी माध्यमातून सुरू केलेला आहे आणि त्याची तिसरी बॅच आता येते आहे. इंग्रजी ही जगाच्या, अ, व्यवहाराची भाषा आहे. इंग्रजीनं आपल्याला प्रचंड असं ज्ञान दिलेलं आहे, नाकारता येत नाही. इंग्रजीनं जे दिलं ते आपल्याला आपल्या भारतीय परंपरा दिलं नाही असंही म्हणावं लागेल, कारण की लोकशाहीची परंपरा आणि लोकशाहीची जी व्याख्या आहे ते आपल्याला इंग-, पाश्चात्यांकडूनच आलेली आहे. पण हे सगळं असताना आपण आपली मुळं विसरत चाललेलो आहे आणि ही मुळं विसरत जाण्याकरता आपल्यातला जो एक न्यूनगंडाचा जो भाव, भाव आणि भाग आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. आज एक परिस्थिती अशी आहे की जी ज्ञानसाधना आहेत, जी इंग्रजीमध्ये आलेले जे ज्ञानग्रंथ आहेत, या ज्ञानग्रंथाला मराठीमध्ये अनुवादित करणं आणि मराठीमधून शिक्षण देणं हे अत्यंत गरजेचं आहे. मराठी माध्यमांच्या शाळा जशा बुडावलेल्या बुडालेल्या आहेत किंवा जशा बंद पडलेल्या आहेत, तशाच त्याच्या उलट इंग्रजी माध्यमांच्या शाळा आज फोफावतात आहेत. आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी हा विषय हा ऐच्छिक विषय असतो. शासनानं किती आदेश काढले, संजय पाटलांना माहीत आहे, शासन वरच्यावर आदेश काढतं की मराठी ही सगळ्या शाळांमधून शिकवणं अत्यावश्यक आहे, पण तरीही आपण पळवाट काढतो. मी, अ, पंडित मॅडमना विचारलं की तुमचा पक्ष कोणता? त्या म्हणाले की माझा भाजप पक्ष आहे, मला कुठल्याही पक्षाला नाव ठेवायचं नाही आहे. पण आज या ज्या इंग्रजी माध्यमांच्या शाळा आहेत, या इंग्रजी माध्यमांच्या शाळा कुणाच्या आहेत? कुठल्या एका पक्षाच्या नाही, पण त्या निश्चित राजकीय व्यक्तींच्या आहेत आणि राजकीय व्यक्तींनी या इंग्रजी माध्यमांच्या शाळा काढलेल्या आहेत. त्या समाजकार्य करण्याच्या उद्देशातून मुळीच काढलेल्या नाही, हे सुद्धा तेवढंच खरं आहे. त्यांना फक्त पैसा कमवायचा असतो आणि त्यातून त्यांनी इंग्रजी माध्यमांच्या शाळा काढलेल्या आहेत. बरं, हे सगळं हे अनेक मराठी माणसांनी केलेलं आहे. इंग्रजी माध्यमांच्या शाळा मराठी माणसांनी स्थापन केलेल्या आहेत. किमान आपण मराठी मायचे पोरं आहोत, किमान आपण जन्मानं मराठी माणूस आहोत, या एका जाणीवेपोटी तरी सुद्धा त्यांनी आपल्या शाळांमध्ये मराठी विषय हा अत्यावश्यक म्हणून विद्यार्थ्यांना शिकवणं गरजेचं आहे आणि तो शिकवला जावा अशा पद्धतीचा विचार करणं गरजेचं असतं. पण हीच मंडळी मराठी शिकून काय होणार, आपली किती प्रगती होणार, अशा पद्धतीचा प्रश्न उभा करतात. म्हणजे मराठीला ही अवनती येण्याचं कारण आणखी विद्यापीठातील अभ्यास मंडळ जबाबदार आहेत. विद्यापीठातील अनेक अभ्यास मंडळं मराठीवर बोट ठेवतात, मराठी शिकून काय होणार. आणि बीकॉम फर्स्ट इयर फर्स्ट इयरला फक्त मराठी आहे आमच्याकडे, सेकंड इयर फायनलला मराठी नसते, बी एस सीला मराठी नसते, इंजिनिअरिंगला मराठी नसते, मेडिकलला मराठी नसतेच नसते. हे जे मराठीविषयीचं जे एक धोरण जे आहे, आपण कुठल्या तरी एका न्यूनगंडातून आपल्या मनामध्ये बांधलेलं आहे, एक रुजलेलं आहे आणि ते राबवत आहोत. हे मुळात आपल्या मनातून दूर सारणं अत्यंत गरजेचं आहे. मराठीमध्ये ज्ञानसाधनं नाहीतच असं म्हणणं हे अत्यंत चुकीचं आहे. ज्या विश्वकोश निर्मिती मंडळाचा मी अध्यक्ष आहे, त्या विश्वकोश निर्मिती मंडळानं जवळजवळ वीस खंड प्रकाशित केलेले आहेत आणि हे या वीस खंडामध्ये जगाच्या पाठीवरील असलेल्या सगळ्या विषयांचं ज्ञान, सगळ्या विषयांची माहिती मराठीमध्ये आलेली आहे. ते आपण जर आपल्या मनामधून एक निश्चितपणे निर्धार केला तर कुठल्याही ज्ञानशाखेची माहिती आपण मराठीमध्ये तयार करू शकतो, अनुवाद करू शकतो आणि त्या ज्ञानशाखेला मराठीमधून आपण समाजापुढे, विद्यार्थ्यांपुढे आणू शकतो. अर्थात ही हा प्रारंभ झालेला आहे, ही सुरुवात झालेली आहे आणि हे चांगलं लक्षण आहे. आणि कदाचित पुढच्या काही दिवसांमध्ये, पुढच्या काही वर्षांमध्ये आपल्याला इंजिनिअरिंग, मेडिकल सायन्स किंवा इतर ज्या टेक्निकल शाखा आहेत, त्या टेक्निकल शाखांचं शिक्षण मराठी माध्यमातून मिळणं सोयीचं होऊ शकतं. आपली महाराष्ट्राची राजभाषा मराठी आहे आणि ही मराठी ही अधिकाधिक प्रगल्भ व्हावी, ती अधिकाधिक जनमानसामध्ये रुळावी, ती जनमानसामध्ये रुजावी आणि जनमानसाला मराठी भाषेचा अभिमान वाटावा, ही जी धारणा आपल्या मनामध्ये आहे ही धारणा अधिकाधिक प्रगल्भ कशी करता येईल ह्या संबंधाचा विचार साधारणतः आपण आज करतो आहोत. आणि हा विचार रुजवण्याचं एक काम सक्रियपणे साहित्य जल्लोष ही संस्था करते आहे आणि त्यामुळं साहित्य जल्लोष या संस्थेच्या या माफ करा या उप साहित्य संमेलनाच्याच अंगाने म्हणता येईल की किंवा या उपक्रमाच्या मागे असणारी जी मंडळी आहे ही मंडळी मुळातच साहित्याविषयीची आणि मराठी भाषेविषयीची एक प्रगाढ निष्ठा आपल्या मनामध्ये ठेवणारी आहे आणि त्यामुळं मी त्यांना कुर्निसात करतो. तर तुम्हाला की कुर्निसात हिंदी शब्द आहे पण जरा जड बरा वाटतो <laughs> किंवा त्यांना सलाम करतो असं म्हणण्यापेक्षा मी त्यांना त्यांच्यासमोर नतमस्तक होतो असं म्हणलं चालेल. तर मंडळी, अशा पद्धतीचे मराठीमधील उत्सव होणं अत्यंत गरजेचं आहे. मी बघितलं की समोर शाळेतली मुलं आहेत, ती भलाई किती प्रामाणिकपणे किंवा किती काय म्हणता येईल की कान देऊन मन लावून भाषण ऐकतात याविषयी जरा शंका जरी असली तरी आज या वयात का होईना पण त्यांच्या कानावरून हे सगळं जाणं गरजेचं आहे. मुली काही उठून गेल्या पण ठीक आहे. ते कसं आहे की आपण समोरचा श्रोता शोधताना तो चाळीशीच्या पुढचा आहे, तो पन्नाशीच्या पुढचा आहे असाच एक आपला आरोप असतो, तो खराही असतो. पण अशा या घडत्या वयाच्या विद्यार्थ्यांना, घडत्या वयाच्या तरुणांना अशा पद्धतीच्या या जल्लोषामध्ये आपण सहभागी करून घेता आणि त्यांच्यापर्यंत मराठीचा हा जो जल्लोष आहे, मराठीचे जे प्रेम आहे ते अधिकाधिक गंभीरपणे आणि करमणुकीच्या माध्यमातून म्हणा, ज्ञान देण्याच्या माध्यमातून म्हणा आपण पुढे नेतात, हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि मला अशोकजींनी सांगितलं की हा जो जल्लोष सुरू झालेला आहे हा जल्लोष भाऊ पाध्येंच्या स्मरणार्थ सुरू झालेला आहे. भाऊ पाध्ये मराठी साहित्यातले एक अत्यंत मोठं आणि बिकट नाव होतं. जे आज तुम्ही भाऊ पाध्येंचं साहित्य जर वाचलं, बापरे, असा एक पहिला उद्गार सर्वसामान्य वाचकाच्या तोंडून बाहेर पडेल. पण भाऊ पाध्येचं मराठी साहित्य क्षेत्रातलं जे योगदान आहे ते योगदान अत्यंत महत्त्वाचं आहे. समाज घुसळणीच्या आणि समाज स्थित्यंतराच्या काळामध्ये मानवी मनाची स्पंदनं टिपणारे जे महत्त्वाचे लेखक झाले त्यापैकी भाऊ एक होते. आणि एखाद्या लेखकाच्या स्मरणार्थ हा असा एखादा छान महोत्सव सातत्यानं तीस वर्ष चालतो हे फार कौतुकास्पद आहे. आणि हे हा महोत्सव असाच पुढे सुद्धा चालत राहावा, कारण की शेवटी अशोकजी काय किंवा आणखी बाकी मंडळी काय किती वर्ष करणार, पण हा वसा त्यांच्याकडून तरुणांनी घ्यावा आणि हा महोत्सव पुढील कित्येक वर्ष असाच चालत राहावा अशा मी शुभेच्छा देतो. या निमित्तानं मला आपण या ठिकाणी माझे विचार व्यक्त करण्याकरता आणि या जल्लोषाचं, या साहित्य जल्लोषाचं उद्घाटन करण्याकरता पाचारण केलं आणि नागपूरहून मी धावत पळत आलो, त्याबद्दल सर्वप्रथम मी आपले सगळ्यांचे आभार मानतोय आयोजन समितीचे, आणि माझं भाष्य आपण शांत चित्ताने ऐकून घेतलं त्याबद्दल आपले आभार मानतो. थांबतो, धन्यवाद.